लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी congress पक्षाच्या shard pawar गटानं भास्कर भगरे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र भास्कर भगरे यांना उमेदवारी जाहीर होताच महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं दिंडोरी लोकसभा मतदारसंघावर दावा करत ही जागा माकपला सोडण्याचा आग्रह धरला. इतकंच नाही तर उमेदवारी दिली नाही तर येणाऱ्या निवडणुकीत माकप आपला उमेदवार देईल असा इशारा देण्यात आलेला आहे. आणि या इशाऱ्यानंतर राष्ट्रवादी congress पक्षाच्या shard pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी थेट नाशिक गाठलंय आणि माकपचे इच्छुक उमेदवार कॉम्रेड जे पी गावित यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केलाय.
पक्षाच्या जागा वाटपामध्ये ही जागा राष्ट्रवादी congress पक्षाला मिळाली. राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाला मिळाल्यावर आम्ही इथं आमचा उमेदवार उभा केला आहे. आमचे सर्व मित्र पक्षांचा याला पाठिंबा आहे आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या बरोबर दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत आणि नाशिकपर्यंत सर्व प्रमुख नेत्यांशी खुद्द स्वतः पवारसाहेब बोललेले आहेत आणि ते सगळे मिळून जर कोणी उभं राहणार असेल तर त्यांना समजावून सांगतील असा आम्हाला विश्वास आहे.
जयंत पाटील आणि माकपचे इच्छुक उमेदवार माजी आमदार जे पी गावित, माकपचे राज्याचे उपाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांच्यात बंद दाराआड तब्बल अर्धा तास चर्चा झाली आहे. मात्र जयंत पाटील यांनी दिलेला प्रस्ताव कॉम्रेड जे पी गावित यांनी फेटाळून लावलाय. इतकंच नाही तर महाविकास आघाडीचा धर्म आम्हीच पाळायचा का असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. या मतदारसंघात आमची ताकद असताना आम्हाला उमेदवारी न दिल्यानं आम्ही माकपचा विळा हातोडा तारा या चिन्हावरच निवडणूक लढणार असल्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे.
आम्ही काल जे शेतकऱ्यांचा आणि इथला मतदाराचा मेळावा घेतला, त्या मेळाव्यामध्ये जो पक्षाने निर्णय घेतलेला आहे, आता जो अंतिम निर्णय आहे की ही जागा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष लढेल आणि त्याचे उमेदवार मी राहील, अशा प्रकारचा कालच आमच्या महाराष्ट्राच्या सेक्रेटरी उदय नारकर यांनी जाहीर केलेला आहे. दिंडोरीमध्ये इंडिया आघाडी असलीच पाहिजे, पण ते टिकवण्याचं फक्त कॉन्ट्रॅक्ट आम्हीच घेतलेला आहे असं काही कोणी समजता कामा नये. आघाडी ही सगळ्या घटक पक्षांची मिळून आघाडी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या घटक पक्षाला विश्वासात घेतल्याशिवाय जागांचं वाटप करणं अयोग्य आहे. आणि आम्हाला वाटतंय की परस्पर जागा वाटून घेतल्या आणि आम्हाला अठ्ठेचाळीसमधून एकही जागा सोडली नाही, म्हणून आमचं म्हणणं होतं की जिथं आमचं काम आहे, ज्या ठिकाणी लोकांचा आमच्यावर विश्वास आहे, त्या ठिकाणी आम्ही ही निवडणूक लढवणार आणि शेवटपर्यंत याच्यावर ठाम राहणार.
हे बघा, आता आम्हाला जयंत पाटील साहेबांनी निरोप दिला होता की इथं चर्चा करायची आहे, त्यानुसार आम्ही दोघे इथं आलो आणि आम्ही त्यांना हे सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दहा लाखापेक्षा जास्त मतं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष महाविकास आघाडीला देणार आहे. आम्ही सोलापूरमध्ये उमेदवार देऊ शकतो, आम्ही पालघरमध्ये उमेदवार देऊ शकतो, आम्ही बीडमध्ये देऊ शकतो, अनेक ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि डावे आघाडी उमेदवार देऊ शकतात. परंतु भाजपचा पराभव करायचा म्हणून इतर ठिकाणी आम्ही उमेदवार देत नाही आहे. आम्ही फक्त जिथं आमचं काम आहे, जिथं आमची ताकद आहे, जिथं शेतकऱ्यांसाठी प्रचंड संघर्ष झालेले आहेत, अशा ठिकाणी कॉम्रेड जे पी गावितांसाठी उमेदवारी मागितलेली. आमची तक्रार ही आहे की महाविकास आघाडीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाबरोबर चर्चा न करता आपापसात जागा वाटून घेतल्या आणि आम्हाला सांगतायत की विधानसभेसाठी वाट बघा. विधानसभेचं विधानसभेच्या वेळेला बघूया. आता इथे ही जागा आम्ही लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. इथे विद्यमान लोकप्रतिनिधी यांच्याबद्दल प्रचंड असंतोष आहे आणि त्यांचा फायदा घेऊन भाजपचा पराभव करण्याची संधी आहे. आणि कॉम्रेड जीवा पांडू गावित जर महाविकास आघाडीचे उमेदवार असतील तर शंभर टक्के आपण भारतीय जनता पार्टीचा तिथे पराभव करू शकतो. हे जे महाविकास आघाडीचं उद्दिष्ट ते आपण पूर्ण करू शकतो. परंतु जर गावितांसारख्या उमेदवाराला ती उमेदवारी नाकारली तर मग मात्र हे अवघड गोष्ट आहे, हे पण त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. एक चांगली गोष्ट झाली, आज जयंतराव पाटील असं म्हणाले की Mumbai मध्ये गेल्यानंतर shard pawar साहेबांशी ते चर्चा करणार आहेत आणि त्यांनी असं सांगितलं की Mumbai मध्ये किंवा पुण्यामध्ये आपण फॉर्म भरण्याच्या अगोदर चर्चा करू आणि याच्यावर मार्ग काढू.
नाशिकच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीनं केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांना दुसऱ्यांदा या लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. त्यांच्यासमोर राष्ट्रवादी congress पक्षाच्या shard pawar गटाने भास्कर भगरे यांना उमेदवारी दिली आहे. कांद्याच्या प्रश्नावरून शेतकरी आक्रमक असल्यानं ही जागा महाविकास आघाडीला मिळण्याची शक्यता वर्तवली जात असताना महाविकास आघाडीत बिघाडी झाल्यास भाजपच्या भारती पवारांना या जागेवर विजय मिळवणं सोपं होईल, कारण या मतदारसंघात माकपचे तब्बल दोन लाख मतदार आहेत. त्यामुळे ही मोठी ताकद जर विभागली गेली तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला दिंडोरीतून मोठा फटका बसेल आणि याचाच फायदा भाजपच्या उमेदवाराला होईल. त्यामुळे आता नाशिकच्या जागेवर महाविकास आघाडीतील नेते काय मार्ग काढणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. सायली लवटेसह अझहर कादरी, nashik news, दिंडोरी.